कृषिमंत्र्यांच्या पिकविम्याबाबतच्या घोषनेवर तुपकरांची टीका. विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर असल्याने सत्ताधारी नेत्यांना पीक विम्याचा पुळका. रविकांत तुपकर. काल मंत्रालयात जिल्ह्यातील काही लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत कृषिमंत्र्यांनी बैठक घेतली. 31 ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा करणार असल्याचे कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले. पण रविकांत तुपकर यांनी सरकारच्या या घोषणेवर जोरदार प्रहार केला असून यांच्या तारखांवर विश्वास ठेवू नका, याआधी त्यांनी अनेकदा तारखा दिल्या, त्याच्या बातम्या पेपरमध्ये छापून आणल्या असे म्हणत तुपकर यांनी जुन्या बातम्यांची कात्रणे दाखवली. लबाडा घरचे आवतन जेवल्याशिवाय खरे नाही. आता शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरून आंदोलनाचा पवित्रा घेतल्याशिवाय पर्याय नाही. जे लोकप्रतिनिधी बैठकीत होते तेच सत्तेत आहेत, मग आतापर्यंत पीक विमा का जमा झाला नाही असा खडा सवाल करीत विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर असल्याने सत्ताधारी नेत्यांना पीक विम्याचा पुळका आल्याचा घणाघात रविकांत तुपकर यांनी केला.
काल मंत्रालयामधून कृषीमंत्री धनंजय मुंडेंचा एक बाईट आला आणि त्यात बुलढाणा जिल्ह्यातले काही आमदार मंडळी बसलेली दिसली. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना 31 ऑगस्टपर्यंत विमा मिळणार आहे. हे सगळं ऐकल्यावर म्हणजे हसूही आलं आणि कीव पण आली, कारण अशा तारखा गेल्या 6 महिन्यापासून ही मंडळी देत आहेत शेतकऱ्यांना. 15 दिवसाला तारीख, 15 दिवसाला तारीख, आता मिळणार मग मिळणार, परंतु काहीच होत नाही आहे. काय झालंय, मला आनंद एका गोष्टीचा आहे की बुलढाणा लोकसभेमध्ये शेतकऱ्यांनी ज्या पद्धतीनं एकी दाखवली आणि पीक विम्याच्या प्रश्नावर शेतकरी ज्या पद्धतीनं रस्त्यावर उतरला, तुरुंगात गेला, लाठ्या काठ्या खाल्ल्या, त्यामुळं या विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अनेक आमदार मंडळींना पीक विम्याचा पुळका आता आलेला आहे. इतके वर्ष जी मंडळी कधी पीक विम्यावर बोलली नाही ती अनेक मंडळी आता पीक विम्यावर बोलायला लागलेली आहे. असं दाखवतात की जसं काय आता पीक विमा आम्ही आमच्या घरातूनच देणार आहे, अशा पद्धतीचं चित्र तयार करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होतो आहे. आता मला सांगा, काल त्यांची बातमी अशी आली, धनंजय मुंडेंना बाईट करायला लावला जबरदस्तीनं, त्यात काही लोकांची नावं घ्यायला लावले, काही नेत्यांची नावं त्यांना माहीत नव्हते, ते खालून प्रॉम्प्टिंग केलं की यांचं नाव घ्या, की त्याचं श्रेय त्यांना मिळालं पाहिजे, असा कदाचित त्याच्या पाठीमागे त्यांचा हेतू असेल. आता आम्ही मेहकरला मोर्चा काढला, त्या दिवशी राज्यव्यापी आंदोलनाची घोषणा केली, मलकापूरला मोर्चा काढला, माझे सहकारी विनायक सरनाईक, नितीन राजपूत चिखलीला उपोषण करतायत 4 दिवसापासून त्या प्रश्नावर. आता आंदोलन हे पेटणार आहे. तिकडे आमचे बालाजी सोसे, गजानन जायभाये, आमचे नितीन कायंदे तिकडं त्या सिंदखेडराजा परिसरामध्ये आंदोलनाची भूमिका त्यांनी घेतली. तर आता लोक रस्त्यावर उतरू शकतात, संयम तुटलाय, म्हणून अशा बैठकावर बैठका घेऊन तारीख पे तारीख, तारीख पे तारीख सुरू आहे. आता तुम्हाला सांगतो, म्हणजे भांडाफोड करायचा झाला तर 21 जून 2024ला डॉक्टर संजय कुटे साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही आता जूनला पीक विमा जमा करणार. जून निघून गेला. त्याच्या आधी एकदा आम्ही मंत्रालयात ताबा घ्यायला गेलो तेव्हा सांगितलं आम्ही फेब्रुवारीपर्यंत करतो, मग सांगितलं आम्ही मार्चपर्यंत करतो, काही नाही. आता यांनी सांगितलं आम्ही जूनपर्यंत करतो, पुढे काही झालं नाही. मग यांनी नंतर मध्यंतरी सांगितलं, प्रतापराव जाधव साहेबांनी सांगितलं की 24 जुलैला आम्ही पीक विमा जमा करणार, ही त्याची बातमी आहे. काही झालं नाही, फक्त बातम्या देणं सुरू आहे. हा एक विषय झाला. त्यानंतर त्यांनी सांगितलं 15 ऑगस्टपर्यंत विमा आम्ही जमा करणार, संजय कुटेंनी सांगितलं, आमदार माजी मंत्री. काहीच नाही पुढे, फक्त बातम्या पेपरला. हे गेलं. त्यानंतर त्यांनी काल सांगितलं, आजची बातमी अशी आहे 31 ऑगस्टपर्यंत करणार, पण हे काही होईल का नाही शंका आहे, कारण लबाडाचा अवतन जेवल्याशिवाय काही खरं नाही.